प्रत्येकाला आयुष्यात सुख आणि संपत्ती मिळण्याची इच्छा असते, परंतु बऱ्याच वेळा घराच्या वातावरणामुळे एखाद्याला अपयश सहन करावा लागतो. यामागील कारण वास्तुदोष देखील असू शकतो. तसेच हे धनाची देवी लक्ष्मी नाराजीकडे देखील लक्ष वेधते. अशा परिस्थितीत घरात ताणतणाव असल्यामुळे पैशाशी संबंधित अडचणी येतात. अशा परिस्थितीत ज्योतिष आणि वास्तूशी संबंधित काही उपायांचा अवलंब करून हा त्रास टाळता येऊ शकतो. तसेच देवीचा दिवस शुक्रवार असल्याने या दिवशी हा उपाय करणे शुभ ठरेल. जाणून घेऊया या उपायांबद्दल. शुक्रवारी पांढरे कपडे घाला. मान्यतेनुसार देवी लक्ष्मी शेण, शंख, आवळा आणि पांढऱ्या वस्तूंमध्ये वास्तव्य करते. अशावेळी या गोष्टी खास करून घरी ठेवा. तसेच शुक्रवारी देवीच्या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे घाला. या उपायाने पैशांची होईल बचत. बरेच लोक हातात आणि घरात पैसे नसल्याची तक्रार करतात. अशा परिस्थितीत शुक्रवारी सकाळी आंघोळ करून घराच्या मुख्य गेटवर गुलाल शिंपडा. त्यानंतर देशी तुपाचा दोनमुखी दिवा लावा आणि आपल्या मनात देवीची प्रार्थना करा. तेव्हा दिवा थंड होईल तेव्हा त्यास वाहत्या पाण्यात वाहू द्या. त्यामुळे पैसे नसल्याचा त्रास दूर होईल. श्रीयंत्राची स्थापना. लक्ष्मी देवीला श्रीयंत्र खूप प्रिय आहे. अशा स्थितीत शुक्रवारी घराच्या उत्तरेकडील बाजूस हे स्थापित करा. तसेच रोज त्याची पूजा करावी. याद्वारे देवी लक्ष्मी पैशांशी संबंधित अडचणी दूर करेल. तसेच घरात असलेली नकारात्मक ऊर्जा सकारात्मकतेमध्ये बदलेल. पिंपळाच्या झाडामध्येही देवी लक्ष्मीचा निवास मानला जातो. अशावेळी लोखंडी भांड्यात पाणी, साखर, देसी तूप आणि दूध मिसळा आणि ते पिंपळाच्या मुळावर द्या. हे घरातील तणाव दूर करेल आणि सुख समृद्धी शांती आणेल. हे उपाय नक्की करून बघा मित्रांनो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Shri Swami Samarth.